तब्बल अठरा तासानंतर पश्चिम रेल्वेच्या डाऊन मार्गावरील लांब पल्ल्यांच्या गाड्या धीम्या गतीने सुरू केल्या आहेत. ट्रॅक नंबर एक वरून अप आणि डाऊन मार्गावरील लांब पल्ल्यांच्या गाड्यांची वाहतूक धीम्या गतीने सुरू करण्यात आली आहे. मात्र लांब पल्ल्यांच्या गाड्या सुरू झाल्या असल्या तरी लोकल सेवा अजूनही ठप्पच आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांसह नोकरदार व चाकरमान्यांना अजूनही दिलासा मिळाला नाही. मुंबईकडून गुजरातकडे जाणाऱ्या दोन लांब पल्ल्यांच्या गाड्या मात्र आत्ता पालघरवरून गुजरातच्या दिशेने रवाना झाली आहे. तर आता लोकल केव्हा सुरू होईल या प्रतीक्षेत प्रवासी नागरिक आहेत.